सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे सहासष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. योगेशने वेदला मी उद्या तुला भेटतोय असं सांगितलं आणि फोन संपवून वेद पुन्हा डायनिंग टेबलवर येऊन बसला होता. पण त्याचं अजिबात जेवणात लक्ष नव्हतं. तो फक्त प्लेटमध्ये बोटं फिरवत होता. खात मात्र काहीच नव्हता. सगळेजण त्याच्याकडे हवालदिल होऊन बघत होते. तो खात नव्हता म्हणून कोणीच खाल्लं नव्हतं. एकतर तो कोणाला काही सांगत नव्हता आणि रोजच्यासारखा नॉर्मलसुद्धा नव्हता. अंजली तर आता काही बोलतच नव्हती. नेहमीसारखा तो चिडत नव्हता, वैतागत नव्हता आणि विषयाला तोंड फोडत नव्हता. मग त्याच्याशी काय बोलायचं? काही बोलायला गेलं की फक्त म्हणायचा, प्लीज शांत बस, मला काहीही विचारू नको. वातावरण अगदी गंभीर झालं होतं आणि आता त्या गंभीर वातावरणाची कोंडी फोडत दादासाहेबच म्हणाले, वेदराजे काय झालं? ऑफिसमध्ये काही टेन्शन आहे का? नवीन प्रोड प्रोजेक्टचं काही टेन्शन आहे का? पण वेदचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं आणि अंजलीनंच त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, अहो आजोबा तुमच्याशी बोलतात पण तुमचं लक्ष नाही. आणि वेद हवालदिल झालेल्या अवस्थेतच म्हणाला, हां हां आजोबा काय म्हणालात? दादासाहेब म्हणाले, मी म्हणालो की ऑफिसमध्ये काही टेन्शन आहे का? नवीन प्रोजेक्टचं काही टेन्शन आहे का? आता सगळं मार्गी लागलं आहे ना? आणि वेद म्हणाला, हो आजोबा सगळं ठीक आहे. प्रमिला देवी म्हणाल्या, मग बाळा तू इतका टेन्शनमध्ये का आहेस? तू असं का आहेस? तुला असं बघून आम्हाला घशाखाली घास नाही उतरत रे. आणि वेद म्हणाला, आजी खरंच काही नाही, इतकी काळजी करू नकोस. सुशीला देवी म्हणाल्या, काही नाही तर तुझा मूड रोजच्यापेक्षा खूप अपसेट आहे. तू नीट खात नाहीस, पित नाहीस, मगाशी रोहिणीला सुद्धा ओरडलास. वेद काय असेल तर सांग मला. हे बघ आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. त्या वेदानं पुन्हा तुला काही त्रास दिलाय का? आणि अंजली म्हणाली, का माझी आई आली होती तुम्हाला भेटायला? तसं असेल तरी सांगा, मी तिचा बंदोबस्त करते. वेद म्हणाला, नाही असं काहीच नाही, तुम्ही सगळे विचार करू नका, पटकन खा बरं. अंजली म्हणाली, हे बघा इथे कोणाच्याच घशाखाली घास उतरणार नाही जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित होत नाही. दादासाहेब म्हणाले, तो बॉम्ब ब्लास्ट कोणी केला याविषयी तुला काही कळालं आहे का? वेद काहीतरी बोल. तुझ्या अशा गप्प बसण्याने आमच्या मनात नको नको त्या शंका येत आहेत. आणि जर तुला काही बोलायचं नसेल तर ठीक आहे, मला अनेक मार्ग आहेत तुझ्या मनात काय चाललंय ते जाणून घेण्याची. आता योगेशचा फोन आला होता ना? अंजली पुन्हा योगेशला फोन लाव आणि त्याला म्हणावं आत्ताच्या आत्ता इथे ये, आणि मी मॅनेजरला सुद्धा फोन करून विचारतो की ऑफिसमध्ये काय झालं. इतक्यात वेद म्हणाला, आजोबा नको ना, आपण नंतर बोलूया ना.
आणि दादासाहेब म्हणाले, अजिबात नाही. विषय टाळणं, विषय पोस्टपोन करणं मला आवडत नाही आणि माझ्या ते स्वभावात सुद्धा नाही. जिथला विषय तिथेच संपवणारा माणूस आहे मी. असे विषय टाळले, पुढे ढकलले की लहान लहान दुखणी सुद्धा मोठं रूप धारण करतात वेद, हे तू लक्षात ठेव. काट्याचा नायटा व्हायला वेळ लागत नाही. मी तुला याआधीसुद्धा सांगितलेलं आहे हे. जे काय असेल ते फॅमिलीसोबत ओपनली बोलायचं. आणि आता तुला जर आम्हाला काही सांगायचं नसेल तर ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणून दादासाहेब उठले आणि अंजली म्हणाली, आजोबा प्लीज, तुम्हाला औषधं घ्यायची आहेत, तुम्ही जेवणावरून उठू नका. दादासाहेब वेदकडे बघून रागात म्हणाले, नको अंजली बेटा, तू अजिबात काळजी करू नकोस. ज्यानं माझी काळजी करायला हवी तोच माझा वारसदार माझ्याकडे दुर्लक्ष करतोय आणि तू परकी असून माझी काळजी करतेस. पण त्यानं माझी काळजी नाही केली तरी मला म्हाताऱ्याला मात्र त्याची काळजी आहे ना. काय करू, वंश वाढवून बसलोय ना, खूप मोठा गुन्हा झाला माझा. आणि आता त्याला जर काही प्रॉब्लेम असेल तर मलाच निस्तरावं लागणार. असं म्हणून दादासाहेब थरथरत्या हाताने त्यांची काठी घेऊन निघाले आणि कोसळले. तसा वेद मोठ्याने ओरडला, आजोबा. तसे सगळेच ओरडले आणि त्यांच्या दिशेने धावले. वेदने त्यांना उचललं आणि पुन्हा खुर्चीत बसवलं आणि म्हणाला, काय गरज आहे का एकट्याने जायची, आम्ही आहोत ना इथे. आणि दादासाहेब इमोशनल होऊन म्हणाले, कुठे कोण आहे इथे, इथे कोणीच नाही माझं. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि सुशीला देवी म्हणाल्या, बाबा तुम्ही नका ना असं खचून जाऊ. तुम्ही असं खचून गेला तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं. दादासाहेब म्हणाले, सुशीला बेटा, मी खचलो नाही, मी खचणार सुद्धा नाही. अजूनही पहाडाची छाती तुडवणारा तोच दादासाहेब आहे मी. पण काय आहे ना, आपल्याच घरात जर अशा गोष्टी लपवून ठेवल्या जात असतील, आपल्याच घरात जर ट्रान्सफरन्सी नसेल, एकमेकांवर विश्वास नसेल तर बाहेरच्यांना फार सोपं होतं गं आपल्यात फूट पाडायला. आणि मग असं टेन्शन येतच, जसं आता तुझ्या चिरंजीवाला आलंय तसं. खात नाही, पित नाही, बोलत नाही, नुसता पुतळ्यासारखा निर्विकार होऊन बसला आहे. त्याची अशी अवस्था मला बघू वाटत नाही. त्यानं एक वेळ माझ्याशी भांडण केलं तरी चालेल, पण त्याला टेन्शनमध्ये मी बघू शकत नाही.
असं म्हणून दादासाहेबांनी त्यांचे अश्रू पुसले आणि अंजली वेदला म्हणाली, अहो बोला आता तरी, तुमच्या अशा गप्प बसण्यानं आम्हा सगळ्यांचा जीव चालला आहे. आजोबांच्या डोळ्यात आज पाणी आलं फक्त तुमच्या काळजीने. मग असं काय झालं जे तुम्ही त्यांना सांगू शकत नाही? त्यांना नसेल सांगायचं तर मला सांगा, आईला सांगा, आजींना सांगा, पण बोला, अहो आता तरी बोला, असं अंजली त्याला खूप सांगत होती. वेदने आता दीर्घ निश्वास टाकला आणि त्यानेही त्याचे डोळे पुसले आणि दादासाहेबांचा हात हातात घेऊन स्वतःच्याच डोक्यावर ठेवत म्हणाला, आजोबा तुम्हाला माझी शपथ आहे, पण मी सांगतोय ते लक्षात घ्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. टेन्शन आहे नाही असं मी म्हणणार नाही, पण तुम्हा सगळ्यांशी कसं बोलावं हे मला सुचत नाही. खरं तर तुम्हा सगळ्यांच्या नजरेला नजर देण्याची सुद्धा मला भीती वाटते. सुशीला देवी म्हणाल्या, म्हणजे वेद असं झालंय तरी काय? वेद म्हणाला, आई मी सांगतो ना सगळं, पण उद्या मला थोडा वेळ द्या प्लीज. तोपर्यंत कोणीच स्वतःला त्रास करून घेऊ नका. आणि आता सगळ्यांना माझी शपथ आहे, कोणीच जेवणावरून उठणार नाही. असं म्हणून वेदने स्वतःची खुर्ची दादासाहेबांजवळ ओढून घेतली आणि स्वतःच्या हाताने त्यांना भरवायला सुरुवात केली. दादासाहेबांनी जेवण केलं. वेदने त्यांना त्यांच्या रूममध्ये सोडलं आणि म्हणाला, आजोबा मी सुद्धा तुमचाच नातू आहे. मी डगमगणार नाही, हार तर बिलकुल मानणार नाही. पण तुम्हाला सांगू, मला असं वाटतं की मी खरंच आधी तुमचं ऐकायला हवं होतं. त्याचवेळी जर तुमचं ऐकून वेदापासून दूर राहिलो असतो तर आज हा क्षण आलाच नसता. आणि दादासाहेब म्हणाले, म्हणजे त्या वेदानं पुन्हा तुला त्रास द्यायला सुरुवात केली का? वेद म्हणाला, तसंच काहीतरी आहे आजोबा. दादासाहेब हातातली काठी जोरात आवळत म्हणाले, तिची ही हिंमत? त्या दीड दमडीच्या मुलीला तू इतकी पोसली आणि आता तुझ्यावरच उलटायला लागली का? बघितलं का वेद, हे असं असतं बाळा. म्हणून जोडीदार निवडताना डोळे झाकून निवडायचा नसतो. जोडीदार आयुष्यभर सोबत राहणार असतो आणि म्हणून तो डोळसपणेच निवडायचा असतो, मोठ्यांच्या सल्ल्यानं निवडायचा असतो. आणि तुझ्यासारख्या सुंदर सुशिक्षित श्रीमंत मुलाच्या मागे तर चिलटासारख्या मुली लागतच असतात, म्हणून आपणही लगेच त्यांना चिकटायचं नसतं. आणि ती मुलगी जर आपल्या घरी आली असती तर घराचं काय केलं असतं तूच सांग. वेद त्यांचा हात हातात घेऊन म्हणाला, आजोबा आता सगळं पटतंय मला.
पण आता माझ्याच भूतकाळातल्या चुका माझ्यासमोर संकट बनून आलेले आहेत आणि मी तुम्हाला योगेश आलं की सगळं सांगतो ना, आणि तुमच्या सल्ल्याशिवाय आपण पुढे जायचंच नाही, पण प्लीज त्रास करून घेऊ नका. आणि दादासाहेब म्हणाले, ठीक आहे, पण अजिबात घाबरू नकोस, लक्षात ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि वेद म्हणाला, हो आजोबा, आता तुम्ही आराम करा आणि अजिबात टेन्शन घेऊ नका, thank you. असं म्हणून तो बेडरूममध्ये निघून गेला आणि अंजली पाठीमागून त्याच्यासाठी जेवण घेऊन आली. वेद खिडकीत उभा राहून बाहेर एकटक बघत होता. अंजली त्याच्या पाठीमागे गेली आणि तिनं त्याला पाठीमागूनच मिठी मारली आणि त्याच्या पाठीवर डोकं टेकवलं. आणि अंजलीच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागले. वेदने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, देवी, अगं असं काय करतेस, तू का रडतेस? अंजली म्हणाली, मग तुम्ही का इतके दुःखी आहात? तुम्हाला काय झाले ते तुम्ही सांगत नाही, म्हणून मी तुमचं टेन्शन, तुमचं दुःख वाटून घेऊ शकत नाही. तुम्हाला मी आपलीशी वाटत नाही का? तुम्ही मला आपलं मानत नाही का? बहुतेक मी तुमची अर्धांगिनी होण्याच्या लायकीचीच नाही, म्हणून तुम्ही मला काहीही सांगत नाही. वेदने आता तिचे अश्रू पुसले आणि तिला घेऊन बेडवर बसवली आणि म्हणाला, देवी, अगं असं का बोलतेस? तुझ्या इतका सक्षम आणि योग्य जोडीदार मला दुसरा मिळालाच नसता. तू माझ्यासाठी परफेक्ट पार्टनर आहेस. आणि अंजली त्याच्या हातातून हात सोडवून घेत लटक्या रागात म्हणाली, गप्प बसा, खोटं बोलू नका. असं असतं तर आल्यापासून इतके टेन्शनमध्ये आहात पण माझ्याशी शेअर केलं नाही. वेद म्हणाला, देवी, सांगायचं तर आहे पण कसं सांगू तेच कळत नाही. ते ऐकून तुला माझ्याबद्दल काय वाटेल यालाच घाबरतो मी. कदाचित तू चिडशील, रडशील म्हणून मला भीती वाटते. अंजलीनं त्याचा चेहरा तिच्या दोन्ही हातात घेतला आणि म्हणाली, इकडे माझ्याकडे बघा आणि माझ्या डोळ्यात बघा आणि मला सांगा काय झाले. तुमच्या मनात काहीही असू द्या, मला सांगा. तुमच्याकडून कितीही मोठी चूक होऊ द्या, मी माफ करेन, पण असे गप्प बसू नका. आणि वेद थोडा गालात हसला आणि त्याने तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, देवी, मी खूप लकी आहे जे तू माझ्या आयुष्यात आलीस आणि आता मला काळजी काहीच काळजी नाही. जे टेन्शन होतं ते फेस करायला मी समर्थ आहे. मग अंजलीने प्लेट हातात घेतली आणि त्याला घास भरवत म्हणाली, सगळ्यांना स्वतःची शपथ घालून जेवायला लावलं आणि तुम्ही कधी खाणार? असंच उपाशी झोपणार का? तो म्हणाला, आणि तू तरी कुठं खाल्लंस? असं म्हणून त्यानंही एक घास मोडला आणि तिच्या तोंडात घातला. दोघांनी चार चार घास खाल्ले आणि तो तिला कुशीत घेऊन झोपला आणि अंजली वळवळ करायला लागली. तिने त्याच्या ओठांवर तिचं बोट टेकवलं आणि म्हणाली, अहो झोप लागली का? वेद तिच्या भोवतीची मिठी आणखीन घट्ट करत नुसताच म्हणाला, हम्म.
मग अंजलीनं त्याच्या कमरेत हात घालून त्याला गुदगुल्या करायला सुरुवात केली आणि तसा वेद हसायला लागला आणि तिचे हात पकडून म्हणाला, देवी स्टॉप it, झोप ना. अंजली त्याच्या शर्टची बटणं खोलत म्हणाली, वेदराजे झोप येत नाही तुमच्या देवीला, काय करू सांगा ना. आणि तो तिला पुन्हा घट्ट मिठीत पकडून म्हणाला, डोळे मिटून घे, मग आपोआप झोप येईल. अंजलीनं त्याच्या उघड्या छातीवर ओठ टेकवले आणि म्हणाली, डोळे मिटून घेतले तरी तुम्हीच दिसता, मग काय करू तुम्हीच सांगा. असं म्हणून ती त्याला किस करायला लागली आणि तो उत्तेजित झाला आणि तिच्या अंगावरून त्याचे हात आता हळूवार फिरायला लागले. तशी अंजलीसुद्धा खूप रोमांचित झाली आणि त्याला आणखीनच घट्ट चिकटायला लागली. वेदने आता तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिनंही त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तिच्या डोळ्यात आज तो तिला हवा आहे असं त्याला दिसलं. आणि अंजलीने हळूच त्याला डोळा मारला आणि वेद नकारार्थी मान हलवून हसला आणि तिच्या ओठांवर त्यानं त्याचे ओठ टेकवले. तसं अंजलीने तिचे डोळे मिटून घेतले. आणि आता दोघेही एकमेकांना खूप मनापासून फील करत होते. खूप दिवसांच्या विरहानंतर आज त्यांच्यात असा रोमॅन्टिक क्षण आला होता, तेही अंजलीनं पुढाकार घेतला म्हणून. नाहीतर रोज वेद कोणत्या ना कोणत्या टेन्शनमध्ये तसाच झोपायचा. आणि आज या निमित्ताने तो थोडा तरी त्याचं टेन्शन विसरेल असं तिला वाटलं होतं आणि ते काही अर्थी खरंही होतं. तिच्या प्रेमानं त्याचं टेन्शन विसरायला थोडी मदतच झाली. आणि आता वेदने तिचा गाऊन काढायला सुरुवात केली आणि तो तिच्यावर आला. तो तिच्याशी मिलन करणार इतक्यात त्याला पुन्हा शलाकानं दाखवलेला तो व्हिडिओ आठवला आणि वेद पुन्हा नाराज झाला आणि त्याचा सगळा मूड गेला. त्यानं अंजलीला बाजूला केली, सॉरी म्हणाला आणि तिच्याकडे पाठ करून झोपला. आणि अंजलीला आता खूप रडायला आलं आणि तीही त्याच्याकडे पाठ करून रडायला लागली. वेदला तिचं खूप वाईट वाटत होतं. ही शिक्षा तिला विनाकारणच मिळत आहे हे त्याला कळत होतं, पण हे सगळं टेन्शन तो विसरू शकत नव्हता. त्यानं पुन्हा तिच्याकडे तोंड केलं आणि तिला मिठीत घेऊन झोपला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तो मरगळलेल्या अवस्थेत उठला आणि त्याला पुन्हा शलाकानं त्याला दिलेली धमकी आठवली. इतक्यात अंजली अंघोळ करून आली. त्याचा दुःखी चेहरा पाहून ती बाहेर गेली आणि तिने योगेशला फोन केला आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही लवकरात लवकर घरी या, आजोबांना तुमच्याशी बोलायचं आहे. आणि योगेश म्हणाला, हो वहिनी, मी आणि पप्पा येतोय. मग वेद थोडा निराश अवस्थेतच तयार झाला आणि बाहेर आला. तसा त्याला योगेश आणि डॉक्टर श्रीपती दिसले आणि ते दोघेही दादासाहेबांच्या रूममध्ये गेले आणि वेदही गेला. दादासाहेब म्हणाले, अरे श्रीपती तू सुद्धा आलास का? म्हणजे तुला सुद्धा माहीत आहे की काय वेदला काय टेन्शन आहे ते? डॉक्टर श्रीपती म्हणाले, हो दादासाहेब.
मला योगेशने रात्री सांगितलं आहे की नक्की काय झालंय आणि आम्ही चर्चा करत होतो तेव्हाच आम्हाला काहीतरी क्लू मिळाले आणि तुमच्याशी डिस्कस करावं असं वाटलं म्हणून आम्ही आलो. असं म्हणून डॉक्टर श्रीपती म्हणाले, दादासाहेब, आज मी तुम्हाला एक सत्य सांगतो. तुम्हाला खूप दुःख होईल, टेन्शन येईल, म्हणून मी हे कोणाला सांगितलं नव्हतं. दादासाहेब म्हणाले, कशाबद्दल बोलतोस तू? डॉक्टर श्रीपती म्हणाले, विश्वासच्या मृत्यूबद्दल. दादासाहेब, त्याचा मृत्यू स्लो पॉयझननं झाला होता आणि हे तेच स्लो पॉयझन आहे जे अंजलीसाठी मिठाईतून आलं होतं आणि ते आपल्या इथे नक्कीच मिळत नाही. हे तिथं मिळतं जिथे तुम्ही तिला दूर नेऊन सोडली होती. दादासाहेब काहीच न कळून म्हणाले, म्हणजे तिला कोणाला? आणि डॉक्टर श्रीपती म्हणाले, दादासाहेब, शलाकाला आठवतंय का? आणि शलाकाचं नाव ऐकलं तसे वेदसुद्धा हादरला आणि म्हणाला, आजोबा, तुम्ही त्यांना कसे ओळखता? दादासाहेब म्हणाले, पण तू कसा तिला ओळखतोस? वेद म्हणाला, ही तर वेदाची मम्मी आहे. आणि दादासाहेब धक्का बसून म्हणाले, काय? अरे काय सांगतोस काय तू हे? तू नक्कीच तिच्याबद्दलच बोलतोस ना? वेद म्हणाला, एक मिनिट आजोबा, असं म्हणून तो रोहिणीकडे गेला, तिचा मोबाईल घेऊन आला आणि शलाकाचा फोटो दाखवत म्हणाला, आजोबा, तुम्ही हिच्याबद्दलच बोलताय का? आणि इतक्या वर्षातून पुन्हा तिचा चेहरा पाहून दादासाहेबांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांचे डोळे रागाने लाल झाले, चेहरा करारी झाला आणि दादासाहेब म्हणाले, हीच आहे ती चांडाळणी जिनं माझ्या विश्वासला जाळ्यात ओढलं होतं आणि सुशीलाची सवत व्हायला बघत होती. वेद, आणि तू हिच्या मुलीसोबत प्रेम करत होतास आणि तिला लग्न करून घरात आणणार होतास. आणि वेदला आता काही कळतच नव्हतं, पण नक्कीच यामागे खूप मोठा पास्ट आहे हे त्यानं ओळखलं. आणि योगेश म्हणाला, आजोबा, आता तुम्ही बोला आणि हिच्याबद्दल तुम्हाला जे काही माहीत आहे ते तुम्ही आम्हाला सांगा, कारण आता हिने वेदला खूप मोठ्या संकटात टाकलं आहे. असं म्हणून योगेशने त्या व्हिडिओबद्दल दादासाहेबांना सगळं सांगितलं. आणि दादासाहेब रागात म्हणाले, नीच हलकट बाई आहे ती, स्त्रीच्या जातीला कलंक आहे ती. आणि तरीच मला त्या वेदाला पाहिली की तिचीच आठवण यायची आणि मला प्रचंड राग यायचा तिचा. आणि दादासाहेब पुन्हा भूतकाळात हरवून गेले आणि शलाकाचा त्यांना माहीत असलेला इतिहास सांगू लागले.